Hi all my Glamour Sakhi, आज आपण सर्वात इम्पॉर्टंट टॉपिकवर बोलणार आहोत आणि ते म्हणजे स्किन केअर. स्किन केअर का करायचं असतो, स्किन केअर कसा करायचा असतो, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले असतात आणि त्याचं सोल्युशन आपल्याकडे नसतं. कारण की मीडियावर, सोशल मीडियावर आपण जेव्हा आपण सर्च करतो तेव्हा आपल्याला खूप सारे वेगवेगळे आयडियाज दिलेले असतात, पण या सर्वांचं सोल्युशन हे एकाच व्हिडिओमध्ये आणलं आहे. सर्वात पहिलं, तुम्ही तुमचा स्किन टाईप फाइंड करायचा. ऑइली स्किन आहे की ड्राय स्किन आहे. त्यानंतर त्या स्किन टाईप प्रमाणे तुम्हाला तुमचे प्रोडक्ट चूज करायचे आहे. कोणतंही प्रोडक्ट घेताना त्याच्यामध्ये सॅलिसिलिक ऍसिड असणं किंवा हायड्रेट स्किन असणं किंवा मग त्याच्यामध्ये कोणत्या स्किन टाईपसाठी आहे हे सर्वात पहिले बघणं खूप महत्वाचं आहे. आता स्किन केअर का करायचा असतो? कारण की आपण नेहमी बाहेर जात असतो, बाहेरचं पोल्युशन, डस्ट हे सगळं आपल्या स्किनवर येतं आणि आपल्याला पिंपल्स येतात. सेकंड, स्किन केअर कसं करायचं असतो? स्किन केअरचे काही स्टेप्स असतात, त्या स्टेप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुमचे सगळे डाऊट सॉल्व्ह करणार आहे. सर्वात पहिलं, स्किन केअर करण्यामध्ये सर्वात पहिली स्टेप ते म्हणजे फेस वॉश करणं किंवा क्लिन्झिंग करणं. दोघांपैकी तुम्ही कोणतीही एक स्टेप यूज करू शकता. फेस वॉश करताना आपण आपली स्किन ही पूर्ण क्लीन करत असतो, त्याच्यावरचे डस्ट आणि पोल्युशन हे आपण रिमूव्ह करत असतो. सीन असा होतो की आपण जेव्हा स्किन केअर करताना जेव्हा आपण फेस वॉशचा यूज करतो, आपले पोर्स ओपन होऊन त्यातलं सर्व डस्ट रिमूव्ह केलं जातं. पण त्याच्यानंतरची सेकंड स्टेप ही ड्रॉप केल्यामुळे आपल्याला जास्त पिंपल्स येऊ शकतात. आपल्याला कधी कधी असं वाटतं की अमुक अमुक प्रोडक्ट आहे तो माझ्या स्किनवर वर्कच करत नाहीये, असं नसतं. कधी कधी आपल्याकडून देखील चुकतं आणि स्किन केअर मध्ये आपण जो प्रोडक्ट यूज करतो त्याच्यानंतरची स्टेप ही आपण ड्रॉप करतो. जसं की फॉर एक्झाम्पल, तुम्ही फेसवॉश केला आहे पण फेसवॉश नंतर तुम्ही जर सिरमच यूज नसणार करत तर तुम्हाला जास्त पिंपल्स येणार. का, कसे सांगते. आपण जेव्हा फेस वॉश करतो तेव्हा आपण आपले पोर्स ओपन करून ते पूर्ण डस्ट आणि पोल्युशन क्लीन केलं जातं. फेस सिरम काम करतं, ते जे पोर्स आहेत त्या पोर्सला लॉक केलं जातं आणि त्याच्यामध्ये डस्ट किंवा पोल्युशन जाण्यापासून अडवलं जातं. जर आपण सिरम यूज केलं नाही तर त्याच्यामुळे डस्ट आणि पोल्युशन जाणार आणि पिंपल्स येणार. त्यामुळे फर्स्ट स्टेप फेस वॉश किंवा क्लिन्झिंग करून झाल्यानंतर तुम्हाला फेस सिरम यूज करायचं आहे. फेस सिरम मध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही डॉट अँड कीचा यूज करू शकता, because of त्याच्यामध्ये सॅलिसिलिक ऍसिड आहे, ते देखील टू पर्सेंट आहे. किंवा डर्मालॉजिस्टचं तुम्ही फेस सिरम यूज करू शकता, त्याच्यामध्ये टू पर्सेंट सॅलिसिलिक ऍसिड आहे. फेस सिरम मध्ये सॅलिसिलिक असणं हे खूप महत्वाचं आहे. Then third step येते मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर ही आपल्या स्किनला हेल्दी आणि हायड्रेट ठेवत असतं, त्यामुळे मॉइश्चरायझर यूज करायचं. आणि फोर्थ स्टेप जे खूप इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे सनस्क्रीन. आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा सूर्याचे जे रेज असतात, सन रेज जे असतात ते आपल्या स्किनला बर्न करतात किंवा डॅमेज करतात. त्यामुळे आपल्याला सनस्क्रीन यूज करायचे आहे. सनस्क्रीन यूज केल्यामुळे जे सनरेज असतात ते आपल्या स्किनला प्रोटेक्ट करतात. सनस्क्रीनमुळे सनस्क्रीन घेताना सनस्क्रीन मध्ये S P F fifty percent किंवा थर्टी पर्सेंट असणं गरजेचं आहे. तुमची स्किन किती हेल्दी आहे किंवा ड्राय आहे, ऑइली आहे, त्याप्रमाणे तुम्ही एस पी एफ सिलेक्ट करू शकता. ह्या सगळ्या स्टेप फॉलो करून तुम्ही तुमच्या स्किनला हेल्दी ठेवलं पाहिजे आणि ग्लो केला पाहिजे. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फॅशन, लाईफस्टाईल आणि ब्युटी अशा अनेक विषयांवर मी तुमच्यासाठी वेगवेगळे टॉपिक्स घेऊन येणार आहे. Thank you. Subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा.